Nashik Lok Sabha जिंकल्यानंतर Shivsena Thackeray गटाला आता विधानसभेचे मतदारसंघ जिंकण्याचे वेध लागलेत. ठाकरे गटानं एक दोन नव्हे तर तब्बल 6 जागांवर दावा करणार असल्याचं म्हटलंय. पाहुयात ठाकरे गटाचा Nashik वर डोळा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. लोकसभा निवडणुकीत यश मिळताच महाविकास आघाडीच्या विविध घटक पक्षांकडून Nashik जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाची चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी sharad pawar गटानं चाचपणी केल्यानंतर आता Shivsena Thackeray गटाकडून Nashikच्या मतदारसंघाची चाचपणी केली जाते. Nashikमध्ये एकूण 15 विधानसभा मतदारसंघ येतात. नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, देवळाली, इगतपुरी, सिन्नर, मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, नांदगाव, येवला, बागलाण, कळवण, दिंडोरी, निफाड आणि चांदवड. सध्या Nashik जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 6 आमदार आहेत. भाजपचे 5, शिवसेना शिंदे गटाचे 2 तर काँग्रेस आणि MIMचा प्रत्येकी 1 आमदार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व 15 मतदारसंघांचा आढावा घेतला जाणार असल्याचं ठाकरे गटाचे नेते रवींद्र मिर्लेकर यांनी म्हटलंय. Nashikमध्ये शिवसेना Uddhav Thackeray गटाकडून येवला, मालेगाव बाह्य, नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, इगतपुरी, सिन्नर या मतदारसंघांवर दावा केला जाणार असल्याची माहिती मिळते. या मतदारसंघांमध्ये शिवसेनेचा इतिहास कसा राहिलाय पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व, नाशिक मध्य एकेकाळी शिवसेनेचं प्राबल्य. युती तुटल्यानंतर म्हणजे 2014 मध्ये तिन्ही मतदारसंघांमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराला दुसऱ्या क्रमांकाची मतं. मालेगाव बाह्य 2009, 2014 आणि 2019 सलग 3 वेळा शिवसेनेचे दादा भुसे विजयी. येवला 1995 आणि 1999 असे 2 वेळा शिवसेनेचा उमेदवार विजयी. इगतपुरी 1999 आणि 2004 असे 2 वेळा शिवसेनेचा उमेदवार विजयी. सिन्नर 1999, 2004 आणि 2014 असे 3 वेळा शिवसेनेचा उमेदवार विजयी. 2024ला Nashik लोकसभेतून खासदार म्हणून निवडून गेले राजाभाऊ वाजे 2014 मध्ये सिन्नरमधूनच बनले होते आमदार. शिवसेना फुटीनंतर मात्र Nashik जिल्ह्यातली समीकरणं बदलली. 2019 मध्ये Nashikच्या नांदगाव आणि मालेगाव बाह्यमधून निवडून आलेले शिवसेनेचे 2 आमदार शिंदे गटाला जाऊन मिळाले. नांदगावमधून निवडून आलेले सुहास कांदे आणि मालेगाव बाह्यमधून निवडून आलेले दादा भुसे या दोन्ही आमदारांनी Uddhav Thackerayंची साथ सोडत एकनाथ शिंदेंची वाट धरली. एकूणच काय तर Nashik जिल्ह्यातील गतवैभव परत मिळवण्यासाठी यंदाच्या विधानसभेला Shivsena Thackeray गट कसून तयारी करणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.